जगातील सर्वात प्राचीन धर्म म्हणजे हिंदू धर्म आणि या हिंदू धर्मात दानाचे फार मोठे महात्म्य सांगण्यात आलेले आहे. आपण जितके दान करतो त्याच्या दहा पट आपल्याला परतावा मिळत असतो. श्रोते हो, पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे आणि या श्रावण महिन्यात आपण सुद्धा आपल्या क्षमतेप्रमाणे या पाच वस्तूंचे पैकी कोणत्याही एखाद्या वस्तूचे तरी दान गोरगरिबांना नक्की करा. शिवपुराणानुसार या पाच वस्तूंचे दान श्रावण महिन्यात जी व्यक्ती करते या व्यक्तीवर महादेवांची कृपा नक्कीच बरसते. श्रोते हो, हे दान आपल्या जीवनातील दुर्भाग्यसुद्धा दूर करते. जर तुमच्या जीवनात काहीही चांगलं होत नाहीये, जीवनात दुःखच दुःख आहेत, जीवन संकटांनी तुमचे घेरलेले आहे, तर अशा वेळी हा दुर्भाग्याचा फेरा नष्ट करण्यासाठी आपण या श्रावण महिन्यात महादेवांना शरण नक्की जा आणि या पाच वस्तूंचे दान करण्यास विसरू नका. या पाच वस्तूंचे दान सूर्यास्तापूर्वीच म्हणजे सूर्य मावळण्यापूर्वी आपल्याला करायचे आहे आणि हे दान सत्पात्री असावं, म्हणजे कोणत्याही अधार्मिक व्यक्तीला हे दान होणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी महादेवांच्या शिवशंकरांच्या जवळ हे दान जर केले तर ते अतिउत्तम ठरेल. आणि श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा दिवस हा दान करण्यासाठीचा सर्वश्रेष्ठ दिवस आहे. तसं जर पाहिलं तर तुम्हाला सोमवारी शक्य नसेल तर आपण अखंड श्रावण महिन्यात कधीही हे दानधर्म करू शकता. श्रोते हो, त्यातील पहिली वस्तू आहे गूळ. लक्षात घ्या, गूळ. जर तुमचे कुटुंबियांसोबत मित्र मित्रमंडळींसोबत जर संबंध खराब झाले असतील, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जे काही बोलता त्याचा व्यक्ती उलटा अर्थ काढत असेल आणि त्या व्यक्तीचे तुमच्याशी संबंध खराब झाले असतील तर हे संबंध पूर्ववत होण्यासाठी, संबंधांमध्ये मधुरता निर्माण होण्यासाठी आपण गुळाचे दान नक्की करा. अनेक लोकांचा या गोष्टीवर विश्वास बसत नाही की गुळाचे दान केल्याने मित्रसंबंध कसे सुधारतील, पती पत्नीचे संबंध कसे सुधारतील. लक्षात घ्या, तुमचा गुरुग्रह खराब आहे. जर तुमचे मित्रांशी भांडणं होत असतील तर गुरुग्रह हा अशुभ स्थानी आहे. जर आपल्या ग्रहा ह्याच्यातील पत्रिकेतील जर आपले रवी जर ग्रह खराब असेल तर आपले आईशी नाते खराब होते. जेव्हा मंगळ खराब असेल तेव्हा भावंडांसोबत काहीतरी भांडणे होतात. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्या. गुरु जर अशुभ स्थितीत असेल तर पती पत्नीच नव्हे तर संतांसंबंधी सुद्धा समस्या उद्भवतात. लक्षात ठेवा, संबंध कोणतेही असो ते जर मधुर बनवायचे असतील तर आपण गुळाचे दान नक्की करा. दुसरी वस्तू काळे तीळ.
हो, काळे तीळ. जर आपण काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण केले सोमवारच्या दिवशी तर यामुळे सुद्धा दुर्भाग्य दूर होते. तसेच गोरगरिबांना सुद्धा आपण या काळे तिळांचे दान नक्की करा, दुर्भाग्याचा फेरा नष्ट होईल. तिसरी वस्तू आहे धान्य. कोणत्याही प्रकारचे अन्नदान. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या दानातून एखाद्याची भुकेलेल्या व्यक्तीची भूक शमते. ज्यावेळेस तुम्ही ह्या अशा गोष्टी खाण्याच्या दान करता तेव्हा त्याची भूक शमते, तेव्हा तिने त्या व्यक्तीने दिलेले आशीर्वाद आपल्या जीवनातील दुर्भाग्य संपवतात. शिवपुराण तर असे सांगते की अन्नधान्याचे दान केल्याने आपल्या घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. या ठिकाणी अन्नधान्य याचा अर्थ संपन्नता, समृद्धी होय. चौथे दान म्हणजे मिठाचे दान. मित्रांनो, मीठ हे घराच्या बरकतीशी संबंधित आहे. होय, आणि म्हणूनच तुमच्या जीवनात जर खूप अडचणी आहेत, दुर्भाग्य आहे, तर हे दुर्भाग्य दूर करण्यासाठी आपण मिठाचे दान आवर्जून करा. ज्यांना समोर अंधारच अंधार दिसत आहे, जीवनामध्ये काही काय करावे काय कळत नाही आहे, अनेक चुका घडलेल्या आहेत आणि काय करावे समजत नाही आहे, त्यांच्याकरताच सांगत आहे. तुमच्या समोरचे सर्व पर्याय बंद झाले आहेत तर आपण मिठाचे दान अवश्य करा. शिवशंभोनाथ भोले आहेत. तुमचे हे छोटेसे दान हे महादेवांना तुम्ही सांगून करता, महादेव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. आणि श्रोते हो, पाचवं म्हणजे शेवटचं दान जे सांगण्यापूर्वी आपल्याला नम्र विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करा आणि या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून मला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन मिळत असते. या श्रावण महिन्यात आपले आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होणारच आहेत, त्यामुळे आपण देखील या चॅनलला मोठे होण्यासाठी, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी आपण थोडीशी मदत करावी, माझी अशी आपल्याला विनंती आहे. आपला जो ह्या भक्तीचा प्रसार प्रचार आहे यामध्ये आपण देखील मला मदत करावी अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. <clears throat> व्हिडिओंना आपण जास्तीत जास्त शेअर करण्याची देखील काळजी घ्या. पाचवी आणि अंतिम वस्तू जी आहे ती म्हणजे आहे तूप. होय, आपण तुपाचे दान या श्रावण महिन्यात नक्कीच करा. विशेष करून ज्यांच्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून आजारी आहे, आजारपण हटत नाही आहे, एखाद्या रोगाने एखादी व्यक्ती त्रस्त आहे, तर हे आजारपण, हे रोग दूर करण्यासाठी किंवा घरावर आलेले मोठे संकट दूर करण्यासाठी आपण या श्रावण महिन्यात तुपाचे शिवलिंगावरती थोडंसं तूप नक्की अर्पण करा आणि महादेवांकडे प्रार्थना करा की हे संकट दूर करा.
हा रोग, हा आजार दूर करण्याची प्रार्थना करा आणि सोबतच गोरगरिबांना, गरजूंना तुपाचे देखील दान करा. आजार हटतील, रोग हटतील आणि दीर्घायुष्याची प्राप्तीसुद्धा आपल्याला नक्कीच होईल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. ओम नमः शिवाय.